पुणे शहरातील मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सध्या पुणे महानगरपालिका सरसावली आहे. थकबाकी वसूल करण्यासाठी महापालिकेची कर आकारणी आणि कर संकलन विभागाचे प्रमुख माधव जगताप मोठ्या गाजावाजासह आणि बँडबाजासह कर वसुली करताना दिसत आहेत. मात्र ते पारदर्शक कारभार करत नसल्याचा आरोप पुणे शहर मनसेचे सरचिटणीस हेमंत संभुस यांनी केलाय.
सध्या पुणे महानगरपालिकेमध्ये मिळकत कराची वसुली जोरात चालू आहे. विषय हा नाही आहे की मिळकत कराची वसुली चालू ठेवावी का न ठेवावी. विषय हा आहे की नियम जर लावायचे असतील तर नियम सर्वांना सारखे लावायला पाहिजे. ज्या पद्धतीने आत्ता मिळकत कराची वसुली चालू आहे ती चुकीची चालू आहे. एका संस्थेला, शैक्षणिक संस्थेला मिळकत कर आकारणी प्रमुख आहेत, त्यांनी अठ्ठेचाळीस कोटींची थकबाकी दाखवली आहे. त्यासाठी त्यांनी जप्तीची नोटीस काढली, त्याच्यावरती कारवाई न करता ते परत आले. परंतु तेच त्यांच्याच विभागाने एक ते फक्त दहा कोटीपर्यंत ज्यांची थकबाकी आहे अशा बऱ्याच आस्थापनांवरती सीलची कारवाई केलेली आहे. मग जर का एक ते दहा कोटीच कारवाई करू शकतात त्याच्यावरती, तर अठ्ठेचाळीस कोटीवाल्यांना कुठला वरदहस्त आहे? कुठल्या वरदहस्ताने याच्यावरती कारवाई होत नाही. आणि जर का जप्तीची कारवाई करण्याचे अधिकार महानगरपालिकेला असतील तर तसं महानगरपालिकेने ते सांगावं, कारण का आयुक्तांच्या म्हणण्यानुसार जप्तीची कारवाई करता येत नाही. आम्ही आत्ता आयुक्तांना भेटलो. या संदर्भामध्ये माझी तक्रार जी आहे ती पालकमंत्र्यांकडेही गेलेली आहे आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री जे आहेत त्यांच्याकडे पण गेलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी ज्या शैक्षणिक संस्थेच्या आस्थापनेवरती ही एवढी अठ्ठेचाळीस कोटींची थकबाकी दाखवली आहे, त्याच्यामध्ये जो रेटेबल रेट जो आहे, रेटेबल व्हॅल्यू, त्याच्यामध्ये पण तफावत आहे. त्यात त्यांनी नॉन रेसिडेंट आणि रेसिडेंट असं दाखवलेलं आहे. जी वास्तू, जी बिल्डिंग संपूर्ण कमर्शियल आहे तिथे रेसिडेंट आलंच कुठून? आणि रेसिडेंटचं व्हॅल्यू जी आहे, जो रे रेटेबल व्हॅल्यू ती मोठी आणि नॉन रेसिडेंटची जी आहे ती कमी, असं का? मग हे हे तफावत आणि हे कोणासाठी हे झाकण्याचा प्रयत्न आहे, हा आमचा मुद्दा आहे. महानगरपालिकेने याचं स्पष्टीकरण द्यावं, माधव जगतापांनी याचा खुलासा करावा की कशा पद्धतीने हे ते कारवाई करतायत.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.